नमस्कार मंडळी, मी आज अशा एका ठिकाणी आलो आहे की एक त्यांच्या आजोबापासून एक खिल्लारची एक खिल्लार प्रेमी म्हणून असं यांना ओळखलं जातं. तर हे ऋषिकेश जाधव मळवली हे आमचे जोडीदार असून यांच्या घरात आणि आमचा संबंध एक चार वर्षापासून पाच दहा वर्षापासून आहे जवळजवळ. तर असं ह्यांना एक सुतक असल्यामुळं पोळ्या सण होऊन आता एक बरेच दिवस झाले, पण ह्या आमोशाला गेलेल्या पोळा झाला, परंतु हे सुतक असल्यामुळे हे पोळ्या सण ह्यांचा आज साजरा करत आहेत. तरी आपण ह्याच्या जनावरांची माहिती घेऊ. आता ही खिल्लार जात ही एक लोपावत चाललेली आहे, पण ह्यांच्या हे आजोबा चार पिढ्या ह्यांची परंपरा आहे. तर असा ह्यांच्याकडे हा खिल्लार खोंड आहे हा पुऱ्या मापाचा, आणि ह्याला काजळ म्हणून ह्या जातीला ओळखलं जातं. तर ऋषिकेश ह्या खोंडाचं नाव काय आहे?
सुंदर.
ह्याचं वय किती आहे तरी?
वय अकरा महिने.
बघा, अकरा महिन्याचा खोंड हे काय कमी म्हणजे डोक्याला लागतोय जरी गडी सहा फुटाचा उंची आहे तरी सुद्धा. तर असा हा काजळ्या खिल्लारमधला एक बऱ्याच जागेला नंबर पण ह्यानं काढलेला आहे. तर असा पुऱ्या मापाचा आणि ह्याला एक वळ म्हणून बी ह्याला चालतो, ही शर्यतीला म्हणून हा बैल चालतो. तर असा ही एक कमी वयाचा आणि चांगला सांभाळलेला खोंड ह्यांच्या दावणीचं एक आहे, ह्या दावणीचं आकर्षण आहे. ये पुढे इकडं. आणि अशा ह्या खिल्लार गाया आता लोक पाहू चालले आहेत, माणसं जरशाकडे काढले ती, परंतु अशी हे खिल्लार गाय ह्यानं पण अशी ही जीवाया पलीकडे सांभाळलेली आहे गाय ही. ह्या गायचं नाव काय आहे?
चांदणी.
हिचं नाव चांदणी आहे ह्या गायचं. तर ही किती वेता ही गाय आहे?
ही आठवी येते. आठ.
आठ आठ येत झाली ती गायचं. ही पोटात आता ही नऊ, आता ही होईल ती नऊ येत.
हा, नऊ.
तर हिला अशी बारकी कालवड ठेवा झालेली आहे. ही कालवड किती दिवसाची?
कालवड त्या गाईची आहे तीन दिवसाची.
ही तीन दिवसाची कालवड आहे. ही पलीकडल्या गायची आहे. ही गाय गाब आहे का मग आता?
ही गाभ आहे.
ही गाय गाब किती महिन्याची?
ही गाभ आता आठवा आठवा लागला.
कुठला बैल भरला हिला?
हिला शिंग शिंग वाकडा त्यो हिवरगावचा, हिवरगाव.
उमदीचा हिवरगावचा. हिवरगावचा शिंगमोडका ह्याला बैल गायला बैल भरलेला आहे. गाय पुऱ्या मापाची आहे बरं का ही, अशी सुंदर गाय मापाला पुरी अशी ही गाय आहे ह्यांच्याकडील. आता ही दुसरी गाय आहे ह्यांच्याकडील. ही गाय पण अशी एक नंबरमध्ये जातील आहे. ह्या गायचं किती वेळ आहे?
ह्या गायचं ही झालेली कालवड पाचवी.
आता हे कालवड झालेली आहे हिला. कालवड तरी मोकळी आहे बरं का, दावं लावलेलं नाही, फुलपीती माणसं कालवड्यात सध्या दूध सोडून सोडत नाही, पण ही अशी जी वया पलीकडे सांभाळलेली कालवड आहे आणि ही तिची आहे. तर ह्या गायला पहिल्या त्याला काय काय झालं?
पहिले त्याला कालवड झाली, बाकीची तीन खोंड झाली आणि ही पाचवी कालवड.
ही पाचवी पाचवी कालवड.
हा, ह्याच्या आधीचा ही खोंड आहे, त्याच्या आधीचा एक विकला आणि ती कोसा एक
तर ही किती किती हां, हे बा ही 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 खोंड आहे का ही? ही खोंड पण ह्या गायचाच आहे. तर अशी ही खिल्लार गाय, हिचं नाव काय आहे?
नागिन.
हिचं नाव नागिन आहे. असे गायचं नाव नागासारखे असल्यामुळे हे नाव नागिन ठेवलं, नाव शोभतं हिला गायला. तर अशी दोन नंबरची गाय. आणि ही कोसा खोंड किती वयाचा आहे तरी?
ही कोसा खोंड आहे की दहा महिन्याचा.
हे दहा महिन्याचा कोणच्या बायला जाई?
ह्यो गाई गात जात नव्हतं म्हणून आवताचा बैल भरला होता पलीकडल्या गाईला.
ही अवता बैल काय भरलेला आहे. या अवता बैला वासू झाले पण चांगलं झाले. कोशा चित्र्या कलरमध्ये कर्नाटक जातीत मोडतं ही कोण.
पळतोय चांगला.
हा पळतो याला छकडीचं दोन्हीला बी ट्रेनिंग चालू आहे बरं का. तर असा ह्यांच्या दावणीचा एक ही कोसा चित्रा खोंड आणि हा एक गायच्या नैसर्गिक रत्नासाठी एक पाळलेला एक कोशा चित्र्या कलरचा असा ह्यांच्या बैल ह्यांच्याकडे हे बैल आहे. तर हा हे नैसर्गिक रत्नासाठी हे चालू केलेला आहे. ह्या बैलाचं वय काय आहे?
या बैलाचं वय आता चौसा चौसा आहे, साडेतीन वर्ष वय आहे.
ह्या बैला साडेतीन वर्ष वय आहे. एका पोऱ्या मापाचा बैल तुम्हाला थोडं काय व्हिडिओच्या माध्यमातून धावण्याचा प्रयत्न करीत आहे. एक कांबळ ह्याला अजिबात पण नाही, लांबी पण अशी एकदम एक नंबरमध्ये आहे. चेहरा किंवा शिंग ही खाल्लं पायाचं फाउंडेशन, मागच्या पायाचं फाउंडेशन, खाल्ल्या पायाचं फाउंडेशन असं एक नंबरमध्ये आहे. असा दुधडी बैल म्हणते याला. ही रेससाठी पण चालतो ना अवताफासाठी पण एक नंबर जात चालती. तर ही जात आता एक कर्नाटकमध्ये राहिली, आपल्या भागात थोडी कमी आहे म्हणून हा ह्या नैसर्गिक रत्नासाठी हा बैल ठेवलेला आहे. तर ह्या गाय ह्या बैला गाय किती झाल्या तरी?
बैलाच्या गाय झाली ते आता चारशे साडेचारशे गाय झाली.
साडेचारशे गाय धावली आहे. जर समजा कोणाला बाबा बैल धावायचा असेल तरी आपल्या जवळ बैल आहे, मळवली गाव आहे ह्यांचं. तुमचा संपूर्ण पत्ता सांगा.
ऋषिकेश तानाजी जाधव, गाव मळवली, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तर असे ह्यांचं ह्या बैलाची माहिती आहे. तर तुम्ही कधी येऊ शकता ह्या पत्त्यावर. तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर त्र्याण्णव झिरो नऊ झिरो दोन सत्तेचाळीस पन्नास.
तर असा ह्यांचा फोन नंबर आहे. आणि हा बैल असा प्युअर जातीवंत बैल, ज्याला बाबा जवळ शेतकऱ्याला लांब जाता येत नाही म्हणून त्यांनी हा राखलेला आहे. तरी तुम्ही दर काय घेता?
दर दीड हजार रुपये.
एखादा बाबा लांब ना आला एक शंभर किलोमीटर असाल तर माडीस करून त्या मापात दर कमी जास्त करते तरी.
लांब ॲडजस्ट करून मग
तर असा हा बैल ह्यांच्या दावणीचं एक आकर्षण आहे किंवा हे नावाचं काम आहे, कोणाचं काम नाही सांभाळायची, गुण रक्तात लागतोय. ही अशी आवताची बैल जोड आहे ह्यांच्याकडली. आता ह्या बैलाचं नाव काय आहे?
सरदार.
ह्या बैला नाव सरदार आहे. ह्या आवतासाठी बैल राखलेली आहे ती. अशी छातीला दणकट बैल किंवा दिकणी अशी दुईधडी बैल. आता ह्या बैलाचं वय काय आहे?
या बैलाचं वय सहा वर्ष.
आता ही सहा वर्षाचा बैला जुळला असेल दातालाही.
हां.
आता वय झाले पण तरी सुद्धा बैल असा रुंद छाती, असं शिंग खांदा फिंदा एक नंबरमध्ये आहे ह्याचा. लांबी शिंग उंची अशी भरपूर आहे. ही शेती कुठल्या कामाला बैल अशी नाही लावणारी बैल आहे ती. तर अशा ह्यांच्याकडे हा बैल जोड आणि मकाई दावली तुम्हाला गुरं. तरी ऋषिकेशनं हे जनावरा डॉक्टर म्हणून बी काम करतात. एक रक्तातला गुण असल्यामुळं किंवा एक पहिलं त्यांचं वंश परंपरा चाललेली अशी खिलार सांभाळण्याची. तर असे ऋषिकेश जाधव यांना ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद देतो. नमस्कार.
नमस्कार.